हे बघा, अगदी परफेक्ट जाळी अशी झालेली आहे आणि मी अर्धा तोडून दाखवते. एकदम सॉफ्ट आहे, जाळीदार आहे, त्याचबरोबर पाणी अगदी आतपर्यंत मुरलेलं आहे. तर बऱ्याच जणांचा ढोकळा फुगत नाही, फुगला तर जाळी पडत नाही किंवा स्पॉन्जी होत नाही, काही वेळा पाणी आत मुरत नाही आणि पाणी मुरलं तर तो चिखलाप्रमाणे होतो. अशी बरीच कारणे असतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी पडेल, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी Gayatri, Gayatri's क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ढोकळा बनवण्यासाठी मी इथं दीड कप बेसन घेतलेलं आहे. तर हे कप भरताना दाबून भरायचे, म्हणजे वजनी दोनशे ग्रॅम डाळीचं पीठ होतं. त्यासाठी मी इथं एक कप पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीनं तुम्ही डाळीचं पीठ मोजून घ्याल त्याच वाटीनं सर्व साहित्य मोजायचं आहे. आता इथं चार टेबलस्पून साखर आणि एक टीस्पून सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद. आता प्रत्येकाला इथं पाण्याचं प्रमाण कमी जास्त बेसनानुसार लागू शकतं. साखर विरघळेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे जे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे ते चमच्यानं थोडं थोडं या पाण्यामध्ये घालून चांगलं विस्क करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर पाणी कमी पडलं तर थोडंसं वाढवू शकता, पण एकदम गुठळ्या नसलेलं बॅटर इथं छान तयार करून घ्यायचं आहे. असं फेटल्यामुळं बॅटर हलकं होतं आणि त्याचबरोबर विस्करनं फेटल्यामुळं गाठीसुद्धा होत नाहीत. हे बघा, एकसारखं असं स्मूथ बॅटर इथं तयार आहे. आता इथं मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, ती ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता. आता हे इलेक्ट्रिक बीटर आहे, हे ना मी हे पीठ असं चांगलं बीट करून घेणार आहे. जसं आपण केक बनवताना बॅटर बीट करतो त्यामुळं अगदी स्पॉन्जी आणि फ्लफी केक बनतो, त्याचप्रमाणे डाळीचं पीठ असं फेटून घेतल्यामुळं अगदी जाळीदार असा ढोकळा बनतो. तर तुमच्याकडं जर बीटर नसेल तर तुम्ही हँड विस्करनं किंवा आपल्या घरामध्ये जो काटे चमचा असतो त्यानंसुद्धा तुम्ही विस्क करून घेऊ शकता. मी अजून एकदा सांगते की हे ऑप्शनल आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही घड्याळून एक पाच मिनटं जर विस्करनं असं विस्क केलं तर तुमचा ढोकळासुद्धा छान बनतो. आता हे पंधरा मिनटं पीठ आपण असंच ठेवलं होतं, तर पंधरा मिनटानंतर त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. घड्याळून अगदी एक मिनिटभर चांगलं बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं. इथं बीटरच्या ऐवजी विस्करनं बीट केलं तरीसुद्धा चालेल, पण तेल या पिठामध्ये अगदी छान मिक्स झालं पाहिजे आणि जितकं तुम्ही मिक्स कराल तितका ढोकळा जाळीदार आणि हलका बनेल. आता चांगलं मिनिटभर मिक्स करून घेतल्यानंतर एक टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे आणि बेक बेकिंग सोडा नेहमी फ्रेश असावा.
जास्त पूर्वीचा जो बेकिंग सोडा असतो किंवा उघडा पडलेला असतो तर त्याची पावर कमी झालेली असते. आता दोन टेबलस्पून त्याच्यावर पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सोडा घातल्यानंतर पांढरं शुभ्र असं बॅटर झालेलं आहे आणि एकदम हलकं पण झालेलं आहे. आता इथं जास्त वेळ न घालवता लगेचच हे बॅटर आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. तर आपण ही प्रोसेस करण्यापूर्वी आधी डब्याला तेल लावून घ्यायचं आणि त्याचबरोबर पाणीसुद्धा उकळायला ठेवायचं आहे. आता हे बॅटर डब्यामध्ये घालूया, एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा घालू शकता आणि पटकन बॅटर ओतायचं आहे आणि हलकंसं टॅप करून घ्यायचं आहे. आता तुम्ही हा ढोकळा कढईमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये किंवा जर इलेक्ट्रिक स्टीमर असेल तर त्यामध्ये सुद्धा स्टीम करू शकता. आता आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर वीस ते पंचवीस मिनटं हा ढोकळा उकडून घ्यायचा आहे. त्यामुळं पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि वाफ जाऊ नये म्हणून असं वर काहीतरी ठेवायचं. ते बघा, एक पंचवीस मिनटानंतर ढोकळा अगदी छान शिजलेला आहे. साधारण वीस मिनटापूर्वी तरी उकडून बघायचा नाही, नाहीतर हा फुगलेला ढोकळा मधल्या बागेला आत बसू शकतो. असं स्टिकनं चेक करून बघायचं आणि जर टूथपिक क्लिअर आली तर आपला ढोकळा व्यवस्थित शिजला आहे म्हणून समजायचं. आता एक दोन तीन मिनटं असंच ठेवायचं आहे, फक्त याच्यामधली वाफ हलकीशी जाऊन द्यायची आणि ढोकळा गरमच असताना इथं आपल्याला त्याच्या साईड्स क्लीन करून घ्यायच्या आहेत. आधीच आपला ढोकळा डब्याला पासून वेगळा झालेला आहे, तरीसुद्धा कुठं चिकटला असेल तर तो मोकळा करून घ्यायचा. आता इथं फक्त दोन मिनटं वाफच जाऊन दिलेली आहे. ढोकळा अगदी छान गरम आहे. आता गरम असतानाच थंड पाणी एक अर्धा कप मी इथं पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी या सर्व ढोकळ्यावर आपल्याला सोडून घ्यायचं आहे. त्याचं कारण असं की ढोकळा जेव्हा गरम असतो आणि आपण जेव्हा थंड पाणी त्याच्यावर ओततो त्यावेळी ढोकळा हे पाणी अगदी छान ॲब्सॉर्ब करतो आणि ढोकळा खाताना घशाला लागत नाही आणि अगदी बाजारातल्याप्रमाणे मॉइस्ट होतो. आता हे पाणी याच्यावर घातल्यानंतर थोडा वेळ थंड करायला ठेवायचं आहे, तोपर्यंत त्याच्यासाठी फोडणी बनवूया. फोडणीसाठी मी इथं चार टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि त्यानंतर एक टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी अगदी छान तडतडायला लागली की चार हिरव्या मिरच्या मी याच्यामध्ये बारीक कट करून घातलेल्या आहेत आणि त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानंसुद्धा. आता गॅस थोडासा स्लो करायचा आणि या मिरच्या याच्यामध्ये छान भाजून घ्यायच्या. आता आपण अर्धा कप पाणी आधी ढोकळ्यावर घातलेलं होतं, आता अर्धा कप पाणी आपण या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि ही फोडणी चांगली उकळायची आहे. आता दोन टेबलस्पून साखर आपण या फोडणीमध्ये सुद्धा घालायची आहे आणि चांगली फोडणी उकळून घ्यायची, म्हणजे मिरचीचा तिखटपणासुद्धा त्यामध्ये उतरेल. आता ही गरम गरम उकळलेली फोडणी थंड झालेल्या ढोकळ्यावर अशा प्रकारे ओतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, फोडणी गरमच हवी आणि ढोकळा थंड असायला हवा. आता आपण हे बारीक कट करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजमध्ये हवा त्या साईजमध्ये तुम्ही याच्या फोडी कट करून घेऊ शकता. आता तुम्ही इथं बघू शकता, कट करतानाच तुमच्या लक्षात येत असेल की एकदम सॉफ्ट असा ढोकळा इथं तयार झालेला आहे. आता आपण हा सर्व ढोकळा कट करून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे मी ढोकळा कट करून घेतलेला आहे. अगदी छान रंग आलेला आहे, त्याचबरोबर एकदम हाईटसुद्धा आलेली आहे. केकप्रमाणे अगदी जाळीदार झालेला आहे. आता मी तुम्हाला इथं एक कट करून दाखवते. हे बघा, एकदम सुपर सॉफ्ट असा ढोकळा इथं तयार आहे. आणि कट केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल आतून खूप जाळीदार आहे, त्याचबरोबर पाणी अगदी आतपर्यंत मुरलेलं आहे. तर ही एक एक्स्ट्राची स्टेप आहे, तर ती केली तर तुमचा ढोकळासुद्धा अगदी छान सॉफ्ट आणि मॉइस्ट होईल. तर ढोकळ्यामध्ये आपण अर्धा कप एक्स्ट्रा जे पाणी घातलेलं होतं त्यामुळे ढोकळा अगदी खूप सुपर सॉफ्ट झालेला आहे. तर अशी ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. अशाच रेसिपींसोबत लवकरच भेटू. Thank you.